श्रीराम नवमीनिमित्त सर्व श्रीराम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच. श्रीराम नवमी सर्वत्र भक्तिमय वातावरणात साजरी होत असताना येवला शहरातील आझाद चौक येथील श्रीमंत बंड्याराम मंदिरात देखील श्रीराम नवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळपासूनच श्रीराम भक्तांची मंदिरामध्ये गर्दी दिसून आली. श्रीराम जन्मोत्सवावेळी श्रीरामाच्या गजरात बंडाराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाआरती करण्यात येऊन दर्शनासाठी श्रीराम भक्तांनी एकच गर्दी केल्याचे दिसून आले.
विनंती, सगळ्यांनी थोडं थोडं पुढे सरकायचं. मागे बरेच मंडळी उभे आहेत, बसायला थोडं जागा.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.